इतकं स्पष्टपणे मनमोकळेपणाने मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राशी संवाद साधलेला आहे.
पण सर, नाशिकमध्ये चर्चा तुमच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून होती आणि
नाशिकमध्ये चर्चा करून होतंय काय?
पालकमंत्री पदावरून रस्सीखेच पाहायला मिळते नाशिकमध्ये.
अरे, आधी सरकार तर स्थापन होऊ देत.
कधी होईल दादा भुसे, कधी
पालकमंत्री कोण असेल नाशिक जिल्ह्याचा?
मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या माध्यमातून अतिशय स्पष्टपणे संवाद साधला. उद्या मुख्यमंत्री महोदय, तिन्ही नेते महोदय संवाद करणार आहेत, चर्चा करणार आहेत, वरिष्ठ नेते चर्चा करतील आणि ते निर्णय करणार आहेत.
नाशिकचा पालकमंत्री कोण असेल?
अरे, आधी सरकार तर स्थापन होऊ दे.
तुमची सावध भूमिका पाहायला मिळते का?
सावध आणि बेसावधचा काय विषय तो?
तुम्हाला आवडेल?
सावध बेसावधचा विषय कुठे येतो?
तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्री पद मिळालं तर?
महायुतीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण काम करतो.
तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं तर? सर, सर, सर,
सोडा रे, सोडा आता. नाही भेटलं म्हणून लगेच सोडा.
तुम्हाला आवडेल का नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं तर?
बघा, कोणतंही अपेक्षा ठेवून काम करायचं नसतं.
पण आवडेल का सर? आवडेल तुम्हाला मिळालं तर?
मी काही तत्वज्ञान शिकवत नाही. आपण आपलं काम करायचं असतं. मुख्यमंत्री महोदयांनी इतकं मोठं मन ठेवून आपल्याला त्या ठिकाणी संवाद साधलेला आहे.
नाही, नाही, सर. पालकमंत्रीपद पालकमंत्रीपद मिळालं तर तुम्हाला आवडेल का?
चला.